आश्रमाच्या गोशाळेसाठी चाऱ्याचा मदतीचा ओघ सुरूच. आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्याकडून जळितांची पाहणी. विवेकानंद आश्रम संचलित गोशाळेतील चारा अज्ञात समाजकंटकाकडून जाळल्यानंतर आश्रमात चारा दात्याकडून चारा पाठवण्याचा ओघ सुरू झालेला आहे. मेहकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केशवराव खुरद यांनी चार ट्रॉल्या चारा पाठवून दिला असून आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी देखील चारा देण्याचे आवाहन शेतकरी वर्गास केलेले आहे. दरम्यान रविवारी सात तारखेला विवेकानंद आश्रमात भेट देऊन आमदार रायमुलकर यांनी चारा जळितांची पाहणी केली. कर्मयोगी श्री संत स्वामी शुकदास महाराज श्री यांचीही भेट घेतली. विवेकानंद आश्रमात शेतकरी वर्गाकडून मोठ्या प्रमाणात चारा दान मिळत आहे. आतापर्यंत यशवंत तुकाराम कंकाळ यांनी दोन ट्रॉल्या, पंजाबराव पाटील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून दूरध्वनीच्या वरून संपर्क साधून शेतकरी बांधव चारा पुरवण्यासाठी सांगत आहे. दरम्यान आमदार संजय रायमुलकर यांनी रविवारी गोशाळेत भेट देऊन चारा जळितांची पाहणी केली. त्यानंतर परमपूज्य महाराज श्री भेट घेतली. या प्रसंगी त्यांच्यासोबत मेहकर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुरेश काळे, दामोदर गोराळे, रमेश बोरे, केशवराव सुरत यांच्यासह आशिष रहाटे, विवेकानंद आश्रमाचे सचिव संतोष गोरे, सहसचिव आत्मानंद थोरहाते यांची उपस्थिती दिसून आली.